बागलाण तालुक्यातील ठेंगोडा इथे घडलेली एक हृदयद्रावक घटना संपूर्ण परिसराला हादरवून गेली आहे. जन्मजात कर्णबधीर व मूकबधीर असलेल्या 32 वर्षीय विवाहित सविता केदा पवार उर्फ सोनाली, राहणार नवेगाव, हिने एका निरपराध बालिकेचा जीव वाचविताना स्वतःचे प्राण गमावले. 2 दिवसांपूर्वीच माहेली ठेंगोडा येथे आईवडिलांना भेटण्यासाठी गेलेली सविता घराशेजारील एका लहान मुलीला विजेचा धक्का बसल्याचे पाहून धावतच मदतीला गेली. तिने त्या चिमुरडीला विजेच्या विळख्यातून मुक्त करून तिचा जीव वाचवला. मात्र या धाडसी प्रयत्नात सविता स्वतः विजेच्या प्रवाहात अडकली आणि जागीच मृत्यू पावली. विशेष म्हणजे सविता जन्मजात कर्णबधीर व मूकबधीर असल्याने कुणालाही मदतीसाठी बोलवू शकली नाही. तरी देखील आपल्या निस्वार्थ धैर्याने तिने मानवतेचा सर्वोच्च धर्म जपत स्वतःचे बलिदान दिले. या घटनेने संपूर्ण ठेंगोडा व नवेगाव परिसर शोकसागरात बुडाला असून अंत्यसंस्कारावेळी जमलेल्या उपस्थितांचे तिच्या दोन लहान मुलांकडे पाहताच डोळ्यातून अश्रू वाहू लागले. सविताच्या पाठीमागे पती, दोन लहान मुले, सासू सासरे असा संसार आहे. दरम्यान सटाणा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विशाल जाधव व संदीप मथुरे तपास करीत आहेत. कर्ण व मूकबधीर असलेल्या सविताच्या बलिदानाने पुन्हा एकदा अधोरेखित केले की शारीरिक व्यंग वगैरे काही नसते, जातीपातीत काही नसते, असतो तो फक्त मानवता धर्म. आणि हा मानवता धर्म निभावला तो खरा या सवितानेच. आणि हा मानवता धर्म निभावता निभावता स्वतःच्या पोटच्या पोरांना मात्र पोरके करून गेली.